कोविड-19च्या नव्या व्हेरिएंटमुळे देशात पुन्हा भीतीचे वातावरण. डॉक्टरांनी दिला सतर्क राहण्याचा सल्ला. काय आहेत नवीन व्हेरिएंटची लक्षणे, जाणून घेऊया या व्हिडिओमध्ये. व्हिडिओला करा लाईक, चॅनलला करा सबस्क्राईब. JN.1 या व्हेरिएंटचे नाव असून देशभरात 21 जणांना संक्रमण झाल्याची माहिती आली समोर. JN.1 व्हेरिएंटची नेमकी लक्षणं कोणती, कशा प्रकारे काळजी घ्यावी, आजच्या व्हिडिओमध्ये सविस्तर जाणून घेऊया. केंद्रीय आरोग्यमंत्री मनसुख मांडविया यांनी दिला सतर्क राहण्याचा सल्ला. आंतरराष्ट्रीय स्तरावर अमेरिका, ब्रिटन, फ्रान्स, पोर्तुगाल या देशामध्ये हा व्हेरिएंट वेगाने वाढत आहे. JN.1 संक्रमण झालेल्या व्यक्ती घरातच उपचार करण्याचा पर्याय निवडत आहे. या व्हेरिएंटची मुख्य लक्षणे आहे खोकला, ताप, डोकेदुखी, घसा खवखवणे ही मुख्य लक्षणे या व्हेरिएंटची आहेत. तज्ज्ञांच्या मते या व्हेरिएंटसाठी स्पाइक प्रोटीन टार्गेट करणारी लस प्रभावशाली ठरू शकते. ही लस सध्या उपलब्ध आहे, याचा योग्य परिणाम होऊ शकतो. WHOसह अनेक संस्थांनी हा व्हेरिएंट जास्त धोकादायक नसल्याचे मत व्यक्त केले आहे. या व्हेरिएंटपासून बचाव करण्यासाठी हात स्वच्छ धुणे, मास्कचा वापर करणे व गर्दीपासून दूर राहणे हा सल्ला तज्ज्ञांनी दिला. मित्रांनो, कोणत्याही प्रकारची लक्षणे आढळल्यास तुम्ही तज्ज्ञांचा सल्ला जरूर घ्यावा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला करा लाईक, चॅनलला करा सबस्क्राईब.